पिंप्री (ईजारा) येथे केबल ओढतांना तुटला वीज खांब, थोडक्यात वाचले दोन बालकाचे प्राण. नेर तालुक्यातील पिंप्री (ईजारा) या गावामध्ये आज बौद्ध वस्तीमधील एम एस ई बी मार्फत केबल तार ओढणे सुरू असताना त्यादरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील सिमेंटचा पोल केबल ओढ असताना तुटून पडला व त्यामुळे बौद्ध वस्तीमध्ये भीतीचे वातावरण सर्वत्र पसरले. काही घरांची केबल तार तुटल्यामुळे घरांचे सुद्धा भिंती पडून नुकसान झाले. विशेष म्हणजे लाईनचे काम चालू असताना एम एस सी बीचा एकही अधिकारी किंवा वायरमन हजर नव्हते. चौकातील पोल पडल्यानंतर काम करणारे ठेकेदारांचे माणसे गावातून पळून गेले. वीज खांब तुटून पडल्यामुळे पूर्ण बौद्ध वस्तीमध्ये लाईन बंद आहे. एवढेच नव्हे तर खांब तुटून पडला असता दोन लहान मुले बाल बाल बचावले, नाही तर हा प्रकार आणखी वेगळाच झाला असता. उजेड करणारेच लोकांच्या जीवनात अंधार करायला निघाले असे दिसून येत आहे. गावाकऱ्यांनी ह्या अगोदर वीज वितरण विभागाला सांगितले होते की हा सिमेंट पोल निकृष्ट झाला आहे, हा सिमेंट पोल कधीही तुटून पडू शकतो, परंतु कुणीही ऐकले नाही. सर्व प्रकार एमएसईबीच्या हलगर्जीपणे काम केल्यामुळे हा प्रसंग घडला आहे. हा घडलेला प्रकार पिंप्री (ईजारा) येथील गावकरी यांनी बिमोद मुधाने यांच्याकडे विशद केला असता यापुढे वीज वितरण कंपनीच्या वरिष्ठ अधिकारी यांनी जातीने लक्ष द्यावे, अन्यथा गावात पाय ठेवू देणार नाही. पुन्हा असा प्रकार नेर तालुक्यातील कोणत्याही गावात घडल्यास वीज वितरण कंपनीच्या विरोधात रस्त्यावरील आंदोलन करू, असे बिमोद मुधाने बहुजन मुक्ती पार्टी जिल्हा अध्यक्ष पुसद विभाग तथा प्रभारी दारव्हा दिग्रस नेर विधानसभा मतदारसंघ यासह दादाराव भाजीखाये व गावकरी यांनी वीज वितरण कंपनीस प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविले आहे. प्रतिनिधी वसीम बेग.